महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा भोगाव येथे वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन मोठ्या थाटामाटात संपन्न. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे यांच्या हस्ते व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शाखेचे उद्घाटन करण्यात आले. अतिशय आनंदाच्या वातावरणात या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भदंत पय्याबोधी थेरो, जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, रमेशभाई भुजबळ, भास्कर गवळी, उत्तम मामा करवंदे, नरेश कोकरे, राहुल करवंदे, राजरत्न गायकवाड, महिला तालुका अध्यक्षा नंदाताई एंगडे, तालुका महासचिव छायाताई लाटे यांच्यासह शेकडो वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. शाखेचे अध्यक्ष विश्वनाथ दत्तराव हिरवे, उपाध्यक्ष गौतम दामोदर एंगडे, सचिव मनेश साहेबराव एंगडे, सहसचिव अमोल गणेश मस्के, कोषाध्यक्ष गौतम नरहरी एंगडे, सहकोषाध्यक्ष रेशमाजी अशोक मस्के, सहसंघटक निंबाजी खंडोजी एंगडे, कार्याध्यक्ष संदीप गंगाधर मस्के, सल्लागार उत्तम मस्के, उत्तम घाते, अनंत मस्के, रघुनाथ मस्के, नागनाथ लिंबाजी एंगडे, कामाजी एंगडे, चंद्रमुनी मस्के, पांडुरंग एंगडे, देविदास मस्के, बालाजी कीर्तने, एकनाथ मस्के, उत्तम एंगडे, साहेबराव गायकवाड, देवराव मस्के, त्र्यंबक एंगडे, मोंकीदा मस्के, कपिल मस्के, संतोष एंगडे तर सदस्य सर्व पंचशील मित्र मंडळातील युवक आहेत. भदंत पय्याबोधी थेरो, जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ कांबळे, रमेशभाई भुजबळ, भास्कर गवळी, नरेश कोकरे, राजरत्न गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार नागराज इंगडे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार पत्रकार रुपेश इंगडे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक मस्के यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गंगाप्रसाद मस्के, राजू हनुमंते, नागराज इंगडे, दीपक मस्के, दिलीप ढोके यांनी मेहनत घेतली.
मुळे 2024च्या निवडणुकीमध्ये खासदार आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते जर आपल्याला खासदार आमदार बनवायचं असेल तर आपण इतर जे वंचित उमेदवार जे राहतील, ते कुठल्याही जातीचा उमेदवार का असेना, पण तो जर वंचित बहुजन आघाडीचा असेल तर आपण त्याची जात न पाहता तो वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे म्हणून आपण बाळासाहेब आंबेडकरांना पाहून, डोळे झाकून आपण त्या उमेदवाराला मतदान करून आपल्याला महाराष्ट्रातला खासदार त्याला, आमदार त्याला बनवायचा आहे. तरच या देशामध्ये आपल्याला न्याय मिळेल. आणि म्हणून या ठिकाणावर वंचित बहुजन आघाडीची धानोरा या गावामध्ये शाखा निर्माण झालेली आहे. एक चळवळीचं केंद्र आहे. या धानोरा भोगावची लोन आहे, या सगळ्या तालुकाभर पसरेल. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी एक गोष्ट सांगितली होती की दिव्याने दिवा पेटत असतो, दिव्याने दिवा पेटत असतो आणि दिव्याने दिवा पेटवणे म्हणजे 100 काड्या व्यर्थ जाळण्यापासून वाचवणे होय. म्हणून जे जे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी असतील, जे समाजाचे घटक असतील, जे बहुजन समाजाचे घटक असतील, वंचित घटक असतील, त्या सर्वांनी ही पेरणी करायला सुरुवात केली पाहिजे की वंचित बहुजन आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये बनलं पाहिजे. जर महाविकास आघाडीने सोबत घेतलं तर आपण त्यांच्या सोबत, आणि जर त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला जर सोबत नाही घेतलं तर आम्ही या महाराष्ट्रातली सर्व जनता ही ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे उभे राहू आणि या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमदार खासदार आपण निवडून आणू, एवढी आपण शपथच घेतली पाहिजे. म्हणून एक शायर म्हणतो की टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, और घर अपना छोड़कर किसी के दर नहीं गए. टूटे जरूर है मगर बिखर नहीं गए, और घर अपना छोड़कर किसी के दर नहीं गए. एक दिन हम भी बनाएंगे वंचित बहुजन आघाड़ी का राजा इस देश का, क्योंकि बुद्ध छत्रपति शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे के शेर जिगर बच्चे अभी तक मर नहीं गए. आपल्याला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. इथला वंचित घटक कुठलाही का असेना, ज्याचे दोन घरं का असतील, पण तो इथला शासनकर्ता झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी ताकद लावूया आणि इथल्या जे काही न्याय हक्कापासून वंचित जे झालेले घटक आहेत त्यांना न्याय देण्याचं काम करू. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जी दिशा दाखवतील त्या मार्गाने आपण जाण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या 2024 मध्ये कोणीही आपलं मतदान विकता कामा नये, या पवित्र मतदानाची विक्री करू नये. सरळ आपण आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला त्याची जात न पाहता त्याला आपण निवडून आणण्याचा संकल्प करूया. मी इथेच थांबतोय. आपल्या सर्वांचं अभिनंदन, सर्वांचं मंगल हो, कल्याण हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.